थंडीच्या दिवसामध्ये शरीराला गरमी तयार करणारी अळीवाची kheer आपण इथं बघतो आहोत. अळीवामध्ये iron, fibre, calcium, vitamin, protein असतात. लहान मुलांना तसंच महिलांसाठी ही kheer जी आहे ती अतिशय उपयुक्त आहे. बाळंतिणीला आवर्जून ही kheer खायला दिली जाते. तसंच आठवड्यातनं 2-3दा जर ही kheer खाल्ली तर नक्की शरीरामध्ये गरमी तयार होते आणि थंडीचा काहीही आपल्याला त्रास होत नाही. तर ही kheer कशी बनवायची टिप्ससह सांगते. म्हणजे गुळाचा वापर आपण इथं करतो आहोत, त्यासाठी भरपूर टिप्स मी दिलेले आहेत. अगदी 2च चमचे आपण इथं aliv घेतलेले आहेत. जास्त अळीवाची गरज नसते. साधारण आपण अर्धा लिटर दुधाचा वापर करतोय. 3 ते 4 जणांसाठी ही kheer बनवतोय. aliv जे आहेत यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि हे aliv आपल्याला साधारण 1 तासभर तरी भिजू द्यायचे. आता आपण इथं kheer बनवायला सुरुवात करतोय. दूध जे आहे ते मी इथं तापायला ठेवलेलं आहे. तापलेल्या दुधाचा आपल्याला इथं वापर करायचा आहे. दूध तापून आपण बाजूला ठेवतोय. इथं 1 तास झालेला आहे. aliv आपले मस्त असे भिजलेले आहेत. aliv हे गरम असल्यामुळे गरोदर बायकांनी अळीवाची kheer अजिबात खायची नाही. एका छान जाड बुडाच्या कढईमध्ये आपण इथं काही ड्रायफ्रूट जे आहेत ते थोडेसे भाजून त्याची पावडर बनवतोय. तर मी काजू, बदाम आणि अक्रोड इथं थोडे थोडे घेतलेले आहेत. यामध्ये तुम्ही पिस्ताही घेऊ शकता आणि तुमच्या आवडीनुसार काही अजून कमी जास्त हे ड्रायफ्रूट करू शकता. इथे आपण बारीक पावडर एकदम करून घ्यायची. aliv जे आहेत ते आपण इथं बघतोय 1 तासानंतर छान भिजलेले आहेत. असे आपल्याला फुललेले aliv जे आहेत त्याचीच kheer आपण बनवत असतो. कढईमध्ये मी साजूक तूप घेतलंय 1 ते 1.5 चमचा आणि यामध्ये आपल्याला अर्धी वाटी गुळाचा वापर करायचा आहे. तर गुळाची ही kheer असल्यामुळे यामध्ये भरपूर टिप्स मी दिलेल्या आहेत. kheer पौष्टिक बनवण्यासाठी मी इथं गुळाचा वापर करते, पण गूळ घातल्यामुळे काही वेळेस kheer फाटू शकते. तर तसं होऊ नये म्हणून मी ज्या पद्धतीने kheer बनवतेय किंवा मी ज्या टिप्स सांगते त्या तुम्ही फॉलो करा. गूळ मेल्ट झाल्यानंतर यामध्ये aliv जे आहेत ते आपण काढून घेतोय. मध्यम आचेवरती आपण हे जे aliv आहेत ते गुळामध्ये छान शिजवून घ्यायचेत. अगदी गरज असेल तर 1-2 चमचे पाणी वाढवायला काहीच हरकत नाहीये. पण इथं मी जे अळीवामधलं पाणी होतं त्या सकटच aliv इथे कढईमध्ये काढून घेतले होते. इथे 4 ते 5 मिनिटं लागतात साधारण हे aliv शिजण्यासाठी. गुळाच्या ऐवजी तुम्ही इथे साखरेचाही वापर करू शकता किंवा काही जण खारीक पावडर सुद्धा या खिरीमध्ये वापरतात. 4 ते 5 मिनिटं सतत मध्यम आचेवरती ही kheer मी सतत ढवळत राहिलेली आहे. थंडीमध्ये ही kheer आठवड्यातनं 2दा खाणं आवश्यक आहे, म्हणजे बरेच प्रॉब्लेम जे आहे शरीराचे ते कमी होतील. ड्रायफ्रूटची पावडर मी इथं 2 चमचे घातली आहे. त्यानंतर वेलची आणि जायफळ याची पूड मी अर्धा चमचा वापरली आहे. आवडीनुसार ड्रायफ्रूटची पावडर तुम्ही कमी जास्त करायची आहे. परत एकदा सगळं मिक्स करून घेतेय आणि आता यानंतर चांगली उकळी आणायची आपल्याला. मध्यम आचेवरती उकळी आल्यानंतर 1-2 मिनिटं आपण असंच उकळू देणार आहोत आणि नंतर गॅसची फ्लेम मी बंद केली आहे. गॅसची फ्लेम बंद करून असंच ढवळत राहायचंय. 2-3 वाफा ज्या आहेत त्या यामधनं निघून गेल्या पाहिजे. थोडंसं थंड ही kheer आपल्याला करून घ्यायची, म्हणजे थोडीशी कोमट.
मग या कोमट खिरीमध्ये आपण दूध ॲड करतो आहोत. असं केल्यामुळे दूध जे आहे ते बिलकुल फाटणार नाही आणि दूध पण थोडंसं गरमच आहे, म्हणजे खिरीचं टेम्परेचर आणि दुधाचं टेम्परेचर हे आपल्याला एकसारखं असावं, म्हणजे मग ती kheer जी आहे ती फाटत नाही. तर छान आता दुधामध्ये परत आपण ही kheer व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. वाटीमध्ये न सर्व करता मस्त ग्लास ग्लास ही kheer प्यायला द्या, मस्त तब्येत राहणार आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कळवा. साखरेपासून ही kheer कशी बनवायची तोही व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल, तीही पद्धत एकदम सोपी आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आरोग्य राहा. भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.